सावित्रीबाई फुलेंची पहिली मुलींची शाळा अशा प्रकारचं नाव देऊन तिथे मुलींचीच एक अतिशय उत्कृष्ट शाळा निर्माण करावी आणि ते खरं म्हणजे एक जिवंत स्मारक जे आहे ते सावित्रीबाई फुल्यांचं होईल, यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
पुरावा करत होता. तुम्ही स्वतः आता बैठक सुद्धा घेणार आहात, त्या संदर्भात भेट देणार आहात का, काय पुढची?
खरं म्हणजे हा 20-22 वर्षापासून आम्ही याच्यासाठी प्रयत्न करत होतो आणि ज्यावेळेला महानगरपालिकेनं या संदर्भातली कारवाई पुढची सुरू केली त्यावेळेला 13 वर्षापूर्वी तिथले काही दुकानदार ते कोर्टात गेले आणि तेव्हापासून ही केस तिथे कोर्टामध्ये चालू होती. तिथल्या काही लोकांबरोबर, दुकानदारांबरोबर सेटलमेंट करण्याची सुद्धा आम्ही खूप प्रयत्न केला की काही मार्ग काढावा. अजितदादांनी काही मिटिंग घेतल्या, त्यात यश मिळालं नाही. मग एकनाथराव शिंदे आणि फडणवीस उपमुख्यमंत्री यांनी काही मिटिंग घेतल्या आणि मग चंद्रकांत पाटील मंत्री इथे पालकमंत्री होते, त्यांनी 2, 4, 5 मिटिंग घेतल्या, परंतु एक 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 मागण्या सगळ्यांच्या वाढत गेल्या आणि त्याच्यामुळे मग आम्ही सगळे म्हटलं की आता जे काही कोर्टात होईल ते, त्याप्रमाणे हायकोर्टामध्ये ती केस सुरू झाली आणि ती केस महानगरपालिका आणि सरकारने जिंकली. त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टात गेले. सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा महानगरपालिका आणि सरकार जिंकलं. त्याच्यानंतर अवॉर्डच्या विरोधात पुन्हा एकदा ते कोर्टात गेले, तिथे सुद्धा कोर्टाने सांगितलं की नाही, अगोदर 1 महिन्याची त्यांना मुदत दिली होती खाली करायची, नंतर 1 महिना वाढवून दिला. खरं म्हणजे ती इमारत जी आहे कधीही कोसळेल अशीच परिस्थिती होती. वरचे लोक तर कधीच सोडून गेले होते, काही थोडेफार भाडेकरू होते ते. आणि मग शेवटी जे आहे महानगरपालिकेने सुप्रीम कोर्टानं हायकोर्टानं दिलेली जी काही मुदत होती ती संपल्यानंतर जे आहे त्या इमारतीचा ताबा घेतला आणि तिथे आता जे आहे त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे जे आहेत काही डिझाईन्स बनवलेले आहेत, ते आम्ही सगळे त्याच्यावर विचार करू. आणि आमची अशी इच्छा आहे की बाकीचे नुसते पुतळे वगैरे तर आपण उभारत असतो, इथे सुद्धा छोटा पुतळा आपल्याला उभारता येईल, परंतु सावित्रीबाई फुलेंची पहिली मुलींची शाळा अशा प्रकारचं नाव देऊन तिथे मुलींचीच एक अतिशय उत्कृष्ट शाळा निर्माण करावी आणि ते खरं म्हणजे एक जिवंत स्मारक जे आहे ते सावित्रीबाई फुल्यांचं होईल, यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी अजितदादांनी सुद्धा महानगरपालिका, कलेक्टर यांच्याशी चर्चा केली 2-4 दिवसापूर्वी आणि कुठेही निधीची अडचण निर्माण होणार नाही याची काळजी घेतलेली आहे.
उद्या परवा एक काही अधिकाऱ्यांची जे आहे मी बोलवलेलं आहे, माहिती आणखी घेतो आहे आणि कशा प्रकारच्या डिझाईन्स आहेत त्याच्यावर चर्चा करून आम्ही नंतर सगळे मिळून पुढचा निर्णय आम्ही सगळे घेऊ.
साहेब, तुम्ही जाणार आहात तिथं भेटायला?
उद्या
भेट देणार आहात तिथं?
आता ते वेळेवर किती वेळ भेटेल.
उद्या इंदापूरला, उद्या इंदापूरच्या सभेविषयी जरा थोडं सांगा ना, काय साधारण काय तयारी
इंदापूर सभा आहे आपली, काय सभा असणार?
इंदापूरची उद्या सभा आहे, रॅली आहे OBC Elgar, आणि तिथे काय बोलणार ते उद्या तुम्ही तिथे ऐका.
साहेब, शिंदे समिती उद्या येते, शिंदे समिती येते पुण्यामध्ये.
धन्यवाद.